काढा ते, पकड. या जखमेवर आजची तारीख किती आहे?
आजची तारीख?
जे काय असेल ते. आज आपण आपल्या पावडरची पट्टी लिहून देते काकाला. आणि आता हात ठेवा असा मस्त याच्यात असं बरोबर जसं ना असं.
झुमके जरासं.
कसा करता? थांब, हातात नको पकड, असा कर. सोड, थांब थांब थांब, सांडू नको, सांडू नको, हळू कर.
पट्टी गलत घेतली. पट्टी थोडा गलत घेतली जरा वर.
काय नाही. गलत म्हणजे कशी?
नाही, खालची पट्टी इथपर्यंत पाहिजे होती. म्हणजे जखम येतो का?
येते ते. बाकीचं तुला घरी बनवायला पट्टी बनवशील डबल.
चटणी की डबल होतो.
इथंच आहे ना रे दा वरीच. त्याची.